मध्ये दोनशे पंचवीस नंबरची दिंडी म्हणल्याच्या नंतर तरुणांचं प्रेरणास्थान असणारी दिंडी म्हणून या दिंडीचा या ठिकाणी वाहक होतो. हजारो तरुण आदरणीय आमचे परम मित्र, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक श्री सोपानजी महाराज सानप शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली हजारो तरुण चालतायत आणि परमार्थामध्ये जसे तरुण सोपान महाराज सानप शास्त्री घडवतायत तसे शैक्षणिक क्षेत्रामध्ये तरुणांना जर मार्ग दाखवणारे कोणी असतील तर ते विठ्ठल सर कागणे आहेत. आणि त्यांचं लोकेशन आहे परभणी शहरामध्ये. अतिशय सुंदर गोरगरिबांची वाली म्हणून ते ओळखल्या जात आहेत. माझा अनुभव आहे सर की धनराज भाऊ गुट्टे यांनी तुम्हाला फोन केलेला होता, मी गाडीमध्ये होतो आणि त्यांनी सांगितलं की भाऊ माझा एक विद्यार्थी आहे, त्याच्याकडे एक रुपया सुद्धा नाही, तुम्ही त्यांना शिकवा. आणि तुम्ही त्यांना शिकवलं. मग असे विद्यार्थी घडतायत, ते विद्यार्थी वारीला येऊ इच्छित आहेत. माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल की तुम्ही वारीला अगोदर आलं पाहिजे का अगोदर फ्युचर घडवलं पाहिजे?
नाही नाही अं, काय असतंय, वारकरी आणि ही जी दिंडी आहे पंधरा वीस दिवसाची, याच्यातून एक कळल त्याला की बाबा अं, समाजहित, त्यानंतर सामाजिक सेवा कशी होते. अनेक लोकांकडे भरपूर काही आहे, कुठेतरी कोणाचा ट्रक उभा आहे, त्यांना अनेक पाणी बाटला वाटायचं ठरवलंय. कारण अं, जे जे आपण असे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आपल्याकडे काही ते इतरांना देण्याचं दानत्व जर कुठं शिकाय शिकायचं असेल तर ते माऊलीच्या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
वा
आणि म्हणून प्रशासनात जाऊन, कारण आज प्रत्येक जण आई वडील शिकवायले बाबा की अधिकारी व्हा, मोठा व्हा, पैसे कमवा, पण त्या लिमिटेशन आहे न जाने कोणशी मुलाखत आखरी होती. आपण जाणार आहोत, पण ते जात असताना कुठतरी या महाराष्ट्राच्या, भारताच्या पुढे चांगलं नाव करता यावं. आणि वारीत आला म्हणजे काय होते की आता जर आपण इथं बाजूला पाहिलं तर जोपर्यंत हे धोतर आहे, ती टोपी आहे, फेटा आहे, तोपर्यंत कुठतरी ते स- संस्कृती आणि संस्कार. एकदा ही पिढी गेली, जीन्स पॅन्टवाल्याला हरिपाठ पाठ नाही, जीन्स पॅन्टवाले वारी दिसतील का नाही सांगता येत नाही. म्हणून आपण त्यांचे कृतज्ञता आहोत की बाबा ही जी पिढी आहे, या पिढीतून आपल्याला संस्कार आणि संस्कृती मिळाली, ती पुढे चालू ठेवण्यासाठी युवकांनी वारीत आलं पंधरा दिवस काय लय मोठं काही त्याचं नुकसान होणार नाही. वारीत आला तरी चालते, नाहीतर मग एवढे कापले तेवढे कापले ते दाखवण्यापेक्षा महाराजांच्या नेतृत्वाखाली पोरग वारकरी होत असेल, पोरग पोरग गळ्यात माळ घालत असेल आणि मुक्या प्राण्यांना खऱ्या अर्थानं जीवनदान मिळत असेल, ती माऊलीची कृपा आहे, ती त्यांना जोपासली तरी चालते.
एक याच्या संदर्भानं हा, याच्या संदर्भानं फक्त एक मला प्रसंग आठवला. आपल्या दिंडीमध्ये परवा दिवशी सुनील केकान नावाचा एक पोरगा आला होता, छोटा, तुम्हाला भेटला. भगवानगडाचा शिष्य आहे तो आणि तो सेंट्रलचा पी एस आहे आणि आज दिवसभर तो माझ्यासोबत होता.
हा,
सुनील केकान नाव आहे त्याचं आणि आज दिवसभर सोबत होता. त्याचा इंस्टाग्रामला एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल आहे. एकीकडून तो वर्दीवर आहे खाकी, सेंट्रलचा पी एस आय, आणि एकीकडून वारकरी पोशाख घातलेला. त्यानं सोबत आयडी आणलेला नाही, त्यानं सोबत काहीच आणलेलं नाही. आणि त्याला आज भेटल्याच्या नंतर म्हणलं काय पी एस आय, तो मला पी एस आय ही ओळख नंतर आहे, पण पी एस आय या वर्दीपेक्षा मला वारकरी ही वर्दी सगळ्यात आनंद देणार आहे.
आणि तो एक महिन्याची सेंट्रलची सुट्टी टाकून पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झाला.
सगळेच माळकरी आहेत.
आणि सर सुद्धा माळकरी आहेत. आणि सरांच्या म्हणजे ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्वाची आहे की सर वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, म्हणून वारकरी संप्रदायातले आमच्यासारखे अनेक सरांचे सरांसोबत आहेत, मित्र आहेत आणि सरांचं घरच वारकरी आहे आणि सर सुद्धा माळकरी असल्यामुळं ते आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. कारण व्याख्यानाच्या क्षेत्रात आणि क्लासेसच्या क्षेत्रात माळकरी भेटणं हे भाग्यानं भेटते, नाही तर भाग्यश्रीवाले लई.
नाही नाही मला हे भरपूर जण, आता मी कुठं कार्यक्रमाला गेलो माझ्यासाठी लोकांनी बेत ठेवलेला असायचा, बऱ्यापैकी दोन तीन प्रकार असायचे त्याचे. मी त्याला जाऊन दाखवायचो, माळ दाखवायचो, गळ्यात माळ आहे. कारण मला विचारलं बघ तुम्ही नॉनव्हेज का खात नाही, तर आज संविधान सांगते की बा जसं तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे तसं मुक्या प्राण्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे.
वा
संविधान सांगते, तशी हिंदू संस्कृती सांगते, परंपरा सांगते. तर होतंय काय माहितीये का की माझं म्हणणं आहे की ज्याला आपल्या भावना व्यक्त करता येत नाही त्याला मारू नका. माझं तुम्हाला काही नाही पटलं तुम्ही त्याच्यावर आवाज उठवू शकता, मी तुम्हाला चिमटा घेतला त्याचा प्रतिकार तुम्ही करू शकता. पण रस्त्यानं चालताना एक गाडी असते मोटरसायकल, त्याच्यावर असा आडवा येळू बांधलेला असतो, त्याला उलट्या लटकलेल्या कोंबड्या असतात. आपण शीर्षासन करताना दोन मिनिटं जर डोक्यावर उभं राहिलो तर रक्त डोळ्यात यायला असं आपण आई म्हणते आपल्याला, आपला मित्र म्हणतोय, आणि आपण पटकन काय होतो जसं तशा अवस्थेत होतो. तर ते असे रस्त्यानं लटकलेले असतात. त्यांना प्रॉब्लेम आहे की त्यांना लटकल्याच्या नंतर त्यांना व्यक्त होता येत नाही की बाबा आम्हाला त्रास व्हायला सोड म्हणता येत नाही. तो भरधाव वेगानं गाडी पळवत असतो, रस्त्यानं भरधाव वेगानं हवा येते, त्यांच्या पंखांना स्पर्श करते, त्या शरीरातून असे दचादच पंख तुटल्या जातात, विजा खूप होतात, पण प्रॉब्लेम हे व्यक्त होता येत नाही. त्याच्यानंतर जो तो कोंबड्या घेऊन जातो तो बारपाशी थांबतो, नाईन्टी मारायला जातो, अर्धा एक तास त्या कोंबड्या उलट्या लटकेल्या असतात, पुन्हा गाडी जोरदार वेगानं पळवतो आणि भरधाव वेगानं पळत असताना कुठतरी मातीचा ढेकूळ असतो, त्याला दचकन चोच लागते, त्या चोचीतून रक्त वाहते. प्रॉब्लेम आहे त्याला व्यक्त होता येत नाही आणि त्याच्यानंतर त्याला मारल्या जातं. हे जर कदाचित त्याला बोलता आलं असतं तर गाडी पळवणाऱ्याला त्यांनी किती शिवा दिल्या असत्या, कापणाऱ्याला किती शिवा दिल्या असत्या, हा विचार आपल्याहून करा. म्हणून जिथं ज्याला भावना व्यक्त होत नाही त्याच्यावर मानवी जाती कोण अन्याय होणार नाही, एवढीच काळजी घ्या आणि माळकरी व्हा.
वा, अफलातून अशी मुलाखत सरांची झालेली. एकदा जोरदार टाळ्या विठ्ठल कांगणे सरांसाठी. भरपूर वारीमध्ये सहभागी व्हावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
सोबत सोबत
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.